नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल राऊत. आज आपण पीसीओडी बद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पीसीओडी म्हणजे काय, त्याची लक्षणे, त्याची कारणे आणि त्यावरील उपाय या संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. पीसीओडी म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसिजेस. सामान्यतः स्त्रियांच्या बीजकोशामध्ये दर महिन्याला एक बीजांड बाहेर येतं आणि दोन मासिक पाळीच्या दरम्यान ते बीजांड स्त्रवतं आणि परत 10 ते 15 दिवसांनी आपली मासिक पाळी येते. परंतु पीसीओडी मध्ये हे बीजांड स्रवतच नाही, त्यामुळे तिथे अनेक ग्रंथी फॉर्म होतात, म्हणून याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असे म्हणतात. स्त्रियांमध्ये किंवा ज्या मुलींमध्ये पीसीओडी हा आढळून येतो त्यांच्यामध्ये मासिक पाळीच्या रक्तस्रावामध्ये अनियमितता, अनियमित मासिक पाळी, तसेच वजन वाढणे, हातापायांच्या केस नेहमीपेक्षा जास्त असणे, चेहरा, हनुवटी, ओठांवर केस उगवणे, सतत मूड बदलणे, सतत रडत राहावंसं वाटणे, बद्धकोष्ठता, केस गळणे, चेहऱ्यावर पिंपल्स येणे, मानेची, काखेची आणि मांड्यांची त्वचा काळी पडणे इत्यादी लक्षणे आपल्याला या स्त्रियांमध्ये किंवा महिलांमध्ये दिसून येतात. आधुनिक चिकित्सेनुसार पीसीओडी हा व्याधी हार्मोन्सच्या असंतुलनामुळे होते, परंतु आपल्या आयुर्वेदामध्ये हार्मोन्सच्या असंतुलनाचे सुद्धा कारण सांगितलेले आहे. तर पीसीओडी हा व्याधी वात व कफ दोषांचा व्याधी आहे. यासोबतच एका जागेवर बसून सतत काम करणे, सतत काहीतरी खात राहणे, जंक फूड, फास्ट फूड, डब्बाबंद पदार्थांचे अतिसेवन करणे, तसेच व्यायाम न करणे, दिवसा झोपणे, रात्री जागरण करणे व एका जागेवर बसून काम करणे या गोष्टींमुळे पीसीओडी हा जास्त दिसून येतो. पीसीओडी वरील उपायांमध्ये आपल्याला सर्वप्रथमतः जे आजारांचे हेतू सांगितलेले आहेत, जे कारणे सांगितलेले आहेत ते पूर्णपणे बंद करावे लागतील. त्यानंतर वरील उपायांमध्ये वातदोष हा कफाने पूर्णपणे आवृत्त असतो, त्यामुळे आयुर्वेदामध्ये जे पंचकर्म सांगितलेले आहेत त्यामध्ये वमन, बस्ती आणि उत्तर बस्ती हे याचे खूप चांगले परिणाम आपल्याला व्यवहारामध्ये बघायला मिळतात. तसेच वाढलेले दोष घालविण्यासाठी, कफदोष घालविण्यासाठी आणि जठराग्नीची शक्ती वाढविण्यासाठी औषधी योजनी केली जाते. त्रिकटू योग, बिल्वादी चूर्ण, चंद्रप्रभारस, शतावरी, अश्वगंधा यासारख्या औषधींचा उपयोग केला जातो. परंतु औषधींचा भाग हा जवळच्या वैद्यांकडूनच आपली प्रकृती परीक्षण करून घ्यावा. यासोबतच आहाराचे काही नियम पाळल्यास अतिउत्तम. आहार हे शुद्ध, सात्विक, घरचे आणि ताजे अन्न असावे. तसेच व्यायामामध्ये अनुलोम विलोम, कपालभाती, सूर्यनमस्कार, ओंकार यासारख्या व्यायामांचा तुम्ही समावेश केला.
अशा प्रकारे आहार, औषधी आणि व्यायाम यांचा समावेश तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये केल्यास तुम्ही पीसीओडी वर सहजपणे मात करू शकता. धन्यवाद.